कोणाला नाही आवडत की गणपती उत्सवामध्ये आपल्याकडे शाडूच्या मातीची मूर्ती असावी. मी लहानपणापासून माझ्या माहेरी हेच बघत शिकत मोठी झालेले आहे, करत मोठी झालेले आहे आणि लग्नाची पहिली 5 वर्ष देखील मी हे अत्यंत श्रद्धेने आणि मनोभावे केलं. पण माझ्यासमोर काही असे वैयक्तिक आणि कौटुंबिक प्रश्न उभे राहिले, त्याच्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागला की मी धातूची कायमस्वरूपी पूर्ण भरीव अशी मूर्ती घेईन. ही जी माझ्याकडे गेले 5 वर्ष मूर्ती आहे, पितळी पूर्ण भरीव मूर्ती आहे, तिचं वजन व्यवस्थित आहे. हे बघा, आता धर्मशास्त्राप्रमाणे अनुचित सूचित ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या जितक्या महत्त्वाच्या आहेत तितक्याच काळानुरूप आपला धर्मही संस्कृतीही आपल्याला शिकवते की आपण बदलत गेलं पाहिजे. जगामध्ये ज्या प्रमाणाचं प्रदूषण आहे ते प्रदूषण बघता आज कोणाकडेही 100% पूर्ण प्युअर शाडूची मूर्ती मिळत नाही. त्यामुळे ह्याच्याबद्दल माझ्या व्लॉगवरती येऊन जे कमेंट करतात ना, त्यांनी स्वतःच्या घरातली मूर्ती विसर्जन झालं ना की दुसऱ्या दिवशी जाऊन त्या नदीत, त्या हौदात, त्या समुद्रात जाऊन जरा फेरफटका मारून बघा की काय वास्तव आहे, काय अस्तित्व आहे त्याचं.